हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे ब्रेड पॅटीस कसे बनवायचे ते. अगदी झटपट होणारी recipe आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर ब्रेड पॅटीस बनवण्यासाठी इथं मी अंदाजे 2 ते 3 मोठ्या आकाराचे बटाटे छान असे उकडून घेतलेत. त्यानंतर त्यावरची साल काढून घेतली आहे बघा. आता हे बटाटे मी छान असे मॅश करून घेणार आहे. इथे मी काट्याच्या चमच्याने मॅश करून घेते आहे. तुमच्याकडे जर मॅशर असेल तर तुम्ही त्याने सुद्धा बटाटा छान असा व्यवस्थित मॅश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही, मी अशा पद्धतीने सगळा बटाटा छान असा मॅश करून घेतलेला आहे. आता आपल्याला ही बटाट्याची भाजी बनवायची आहे, त्यासाठी पहिल्यांदा आपण वाटण करूया. तर वाटण करण्यासाठी इथं मी 8 ते 10 हिरव्या मिरच्या, त्यासोबत थोडासा पुदिना, थोडा कढीपत्ता, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडा आल्याचा तुकडा आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली आहे बघा. इथं मिरची जास्त तिखट नाही, त्यामुळं मिरच्या मी जास्त घेतल्यात. तुम्ही तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचं आहे बघा. तर तुम्ही बघू शकता इथं मी याचं छान असं ओबडधोबड वाटण करून घेतलेलं आहे. आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की यामध्ये बघा अंदाजे मी 2 पळी इतकं तेल टाकलंय. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये मी 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे टाकलेत. जिरे मोहरी आपल्याला छान अशी तडतडू द्यायचेत. तर बघा ऑलरेडी आपण वाटण करताना कढीपत्ता यूज केला होता, त्यामुळे इथं मी वेगळा कढीपत्ता वापरत नाही. जिरे मोहरी छान तडतडली की यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण मी यामध्ये घालून घेते. हे वाटण आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासोबतच यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद घातल्यामुळं आपल्या भाजीला मस्त असा कलर येतो बघा. तर तुम्ही बघू शकता मिरची आपली छान अशी फ्राय झालेली आहे. आता यामध्ये मी मॅश करून घेतलेला बटाटा घालणार आहे. तर यामध्ये बटाटा घालायचा आणि त्यासोबतच यामध्ये मी चवीपुरतं मीठसुद्धा घालतीये. चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला ही भाजी छान अशी परतून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता यावरती मी कट केलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. कोथिंबीर घालून घेतल्यामुळं काय होतं, आपली भाजी मस्त अशी टेस्टी लागते बघा. तर तुम्ही अशाच पद्धतीची भाजी बघा वडापावसाठी सुद्धा बनवू शकता. तर आपल्याला पॅटीस बनवण्यासाठी इथं भाजी तयार झाली आहे. आपल्याला आता चटणी बनवायची आहे. तर चटणी बनवण्यासाठी सुद्धा इथं मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या, त्यासोबत थोडा आल्याचा तुकडा, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, थोडा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे बघा. आता आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे.
आता यामध्ये मी फ्रीझरमधलं थंडगार पाणी टाकून घेणार आहे. बघा, फ्रीझरमधलं पाणी टाकल्यामुळं काय होतं, आपली जी चटणी आहे त्याचा कलर अजिबात बदलत नाही. त्यामुळं शक्यतो फ्रीझरमधलं थंड पाणी वापरायचं किंवा तुम्ही त्याऐवजी आईस क्यूबसुद्धा वापरू शकता. जर नॉर्मल आपलं जे नॉर्मल स्टेजचं जे पाणी आहे तुम्ही ते जर वापरलं तर काय होतं, थोड्या वेळात आपली जी चटणी आहे ती काळी पडायला लागते बघा. त्यामुळं शक्यतो थंड पाणी वापरायचं. आता यामध्ये मी थोडंसं थंड पाणी घालून चवीपुरतं मीठसुद्धा टाकलं आहे आणि मिक्सरला याची छान अशी चटणी बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली हिरवीगार पुदिन्याची चटणी तयार आहे. आता ही चटणी मी एका बाउलमध्ये काढून घेते. इथं मी फक्त पुदिन्याची चटणी कशी बनवायची ते दाखवली आहे. तुम्हाला जर सुकी चटणीसुद्धा कशी बनवतात त्याचीसुद्धा recipe पाहायची असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याचीसुद्धा recipe नक्की दाखवेन. आता आपल्याला पॅटीस फ्राय करण्यासाठी बघा इथं मी बेसनचं बॅटर बनवते आहे. त्यासाठी इथं मी अंदाजे 2 वाटी बेसन घेतलं आहे. हे बेसन मी चाळून घेतलं आहे. आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे आणि त्यासोबतच अगदी चिमूटभर खायचा सोडा घालून घेते आहे. बघा, खायचा सोडा घातल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या बेसनमध्ये बघा अगदी थोडं थोडंसं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय मी एकदम जास्त पाणी घातलेलं नाही, अगदी थोडं थोडंसं पाणी घालून याचं छान असं बॅटर बनवून घेतलं आहे. तर सॉरी, इथं माझ्याकडे बेसनमध्ये पाणी घालतानाचा जो व्हिडिओ आहे तो चुकून डिलीट झाला आहे, त्यामुळं थोडंसं समजून घ्या. इथं बघू शकताय तुम्ही मस्त असं बेसनचं बॅटर बनवून घेतलं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं बेसनचं बॅटर बनवून तयार आहे. आता आपल्याला पॅटीस फ्राय करण्यासाठी बघा मी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. त्यानंतर यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे. तेल छान असं गरम झालं की यामध्ये बघा मी मिरच्या फ्राय करून घेणार आहे, कारण पॅटीससोबत खाण्यासाठी हिरवी मिरचीही लागते. तर मिरची यामध्ये बघा मी अगदी थोडीशी कट करून घेतली आहे आणि त्यानंतर ही मिरची मी तेलामध्ये छान फ्राय करून घेतली आहे. बघा, डायरेक्ट मिरची आपल्याला यामध्ये सोडायची नाही, नाहीतर काय होतं मिरची तेलामध्ये फुटू शकते आणि आपल्या तोंडावर उडू शकते. त्यामुळं पहिल्यांदा मी मिरचीला थोडासा कट मारून घेतला आहे आणि नंतर मिरची फ्राय करून घेतली आहे. तर आपल्याला इथं पॅटीससुद्धा फ्राय करायचे, त्यासाठी इथं मी पॅटीस बनवून घेणार आहे. बघा, त्यासाठी काय केलं आहे, इथं मी ब्रेडची एक स्लाईस घेतली. त्यानंतर त्यावरतून बघा आपली जी बटाट्याची भाजी होती ती भाजी मी त्याला व्यवस्थित अशी लावून घेतली आहे. त्यानंतर त्यावरतीच मी दुसरी एक ब्रेडची स्लाईस ठेवली आहे आणि त्याला बघा हलक्या हाताने छान प्रेस करून घेतलं आहे आणि मस्त त्याचा त्रिकोणी आकारात कट मारून घेतला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे राहिलेले सुद्धा सगळे ब्रेडचे पॅटीस म्हणजे सगळ्या ब्रेडमध्ये ही भाजी व्यवस्थित अशी भरून घेतली आहे. बघा, तर बघू शकताय तुम्ही, मी अशा पद्धतीने या ब्रेडमध्ये मस्त अशी भाजी भरून घेतली आहे. इथं मी यामध्ये चटणी वगैरे काहीही घातलेलं नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये इथंसुद्धा हिरवी चटणी आणि सुकी चटणीसुद्धा घालू शकता, पण शक्यतो यामध्ये घालत नाहीत. आता आपल्याला हे पॅटीस छान फ्राय करून घ्यायचे. त्यासाठी बघा आपलं जे बेसनचं बॅटर आहे त्यामध्ये हे मी ब्रेडची स्लाईस छान अशी हलक्या हाताने दोन्ही साईडनी व्यवस्थित अशी डीप करून घेतली आहे बघा. त्यानंतर व्यवस्थित अशी मी या तेलामध्ये सोडून घेते आहे. आपल्याला ही ब्रेड पॅटीस मीडियम गॅसवरती छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. इथं गॅसची फ्लेम लो ठेवायची, नाहीतर काय होतं, गॅसची फ्लेम फुल केली तर काय होतं, दिसताना आपल्याला पॅटीस छान फ्राय झाल्यासारखा दिसतो पण आतून बेसन कच्चं राहतं. त्यामुळे शक्यतो पॅटीस फ्राय करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची बघा. तर तुम्ही बघू शकताय मी तेलामध्ये पॅटीस सोडून घेतल्यानंतर हलक्या हाताने म्हणजे झाऱ्याने बघा वरच्या साईडने सुद्धा तेल सोडून घेते. त्यामुळं काय होतं, पॅटीस आपला वरच्या साईडने सुद्धा छान असा फ्राय होतो. आता आपल्याला हा पॅटीस अलटून पलटून दोन्ही साईडनी छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपला पॅटीस मस्त असा मीडियम गॅसवरती छान फ्राय झालेला आहे, मस्त रंगसुद्धा आलेला आहे. तर अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले पॅटीससुद्धा मी तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे बघा. त्याच पद्धतीने इथं मी दुसरा पॅटीससुद्धा सोडला आहे. वरच्या साईडने छान असं तेल सोडून घेते, मस्त अलटून पलटून आणि हलक्या हाताने बघा पॅटीस तेलामध्ये दाबून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, आपल्या पॅटीसमध्ये एक्स्ट्राचं तेल शिल्लक राहत नाही. त्यामुळं बघा मस्त असा आपला पॅटीस छान दाबून फ्राय करून घेतला आहे. आता या पॅटीसला मी छान असे कट मारून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं सुद्धा खाऊ शकता. मी छान छोटे छोटे आकारात कट करून घेतलेत. तर तुम्ही बघू शकताय मस्त असा आपला पॅटीस दिसायला लागलाय. आता या पॅटीससोबत खाण्यासाठी मी मस्त चटणी आणि हिरवी मिरचीसुद्धा फ्राय केलेली आहे. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही सुद्धा घरच्या घरी झटपट असे ब्रेड पॅटीस नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.